आपल्याला मार्गदर्शन करतील, या सभेच्या निमित्ताने मार्गदर्शन करतील. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा. जयमंगल धनराज साहेब, आप आगे बढ़ो.
अजब मोड़ पे पहुंचे हैं सियासत के कदम. अजब मोड़, हिंदी समजते ना? फक्त एवढंच बोलणार, नंतर मराठीत बोलतो. अजब मोड़ पे पहुंचे हैं सियासत के कदम, कल जख्मों के देने वाले अब दवा बांट रहे हैं. अजब मोड़ पे पहुंचे हैं सियासत के कदम, कल जख्मों के देने वाले अब दवा बांट रहे हैं. ज्यांना घरात खायला नाही पीठ, त्यांना कशाला पाहिजे विद्यापीठ म्हणणारे. अजब मोड़ पे पहुंचे हैं सियासत के कदम, कल जख्मों के देने वाले अब दवा बांट रहे हैं. और पहले तो मेरा घर किया तबाह, अब दोस्ती में आके गला काट रहे हैं. ज्या लोकांनी सातत्याने आमच्यावर अत्याचार केले, अन्याय केले, ते आज आम्हाला दोस्तीच्या मैत्रीच्या गोष्टी सांगतायत. ज्या रमाबाई नगर हत्याकांडाचा आरोपी मनोहर कदमला वाचवणारे आज आमच्याकडे मताची भीक मागायला येत आहेत. आमच्या लोकांना, भोळ्या भाळ्या लोकांना गुमराह करून, भरकटून, भीती दाखवून, लालच देऊन आमची मतं मागायला येत आहे. आम्ही मेलो? आम्ही आहे ना मैदानात अजून जिवंत. या बहुजन समाजाचे उद्धार करणाऱ्या सगळ्या महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. आज ज्या राष्ट्रमातेच्या स्वराज्य जननीचा मासाहेब जिजाऊंची जयंती आहे, त्या मासाहेब जिजाऊंनाही विनम्र अभिवादन करतो. या रमाबाई नगरच्या शहीदांना अभिवादन करतो. आणि आज जर आमची ती माऊली शारदा आई जिवंत असती तर या सभेत पाय ठेवायलाही जागा राहिली नसती. परवा आमच्या शारदा आई निकाळजेचं निधन झालं, त्या आमच्या आईला देखील अभिवादन करतो. या बहुजन समाज पार्टीचे आमच्या उमेदवार रश्मिताईला भरघोस मतांनी विजयी करा हे सांगायला मी अजिबात आलेलो नाही.
अजिबात आलेला नाही. मग आला कशाला बाबा इथं? आला कशाला मग? अरे, या सगळ्या उमेदवारांची हवा टाईट झालेली आहे. मी तुम्हाला हे विचारायला आलो, रश्मीताईला लीड किती देणार आहात तुम्ही? आणि हे काही हवा हवाई बोलणं नाहीये माझं. रश्मीताई तुम्हाला दिसायला लहान दिसत असेल, तुम्ही भाषण ऐकलं तिचं, चांगल्या मजबूत पठ्ठ्याची पोरगी आहे. आणि या झोपडपट्टी वासियांचं ते त्याच्यावर नंतर आता वकील साहेबांनी, पंकज भाईंनी सांगितलं तुम्हाला, त्याच्यावर नंतर एक वेगळी परिषद घेऊ आपण इथं, झोपडपट्टी परिषद तो नंतर. पण या झोपडपट्ट्या वाचवण्यासाठी एकीकडे 4-4 हजार झोपडपट्टी धारकांना अपात्र करणारे उमेदवार दिसतील तुम्हाला आणि दुसरीकडे 700 झोपडपट्ट्या वाचवण्यासाठी 3-3, 4-4 दिवस जेलमध्ये जाणारा अनिल शिंदे तुमच्या समोर आहे. त्या वाघाचं हे लेकरू आहे. आणि कोणाच्या नेतृत्वात काम करतंय, कोणाच्या नेतृत्वात निवडणुकीला उभा आहे? या देशात वाघिणी सारखी आंबेडकरवादाची डरकाळी फोडणाऱ्या बहन मायावतीच्या नेतृत्वात ही रश्मी या बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून निवडणूक लढत आहे. हे काही साधं लुंग्या सुंग्याचं थोडी काम आहे. लुंग्या सुंग्याचं काम आहे काय निवडणुका लढणं? रस्त्यांची आणि तुमच्या समस्यांची गणती बघा, सोडवू शकलेले नाही. ज्या काँग्रेसने देशावर राज्यावर राज्य केलं 50 वर्षापेक्षा जास्त, ते काँग्रेसवाले कधीच तुमचे आमचे नव्हते, हे बाबासाहेब स्वतः सांगून गेले. मग जी भाजप तुमची नाही, काँग्रेस तुमची नाही, आता नवा डाव टाकला. आता हे सगळं सगळं क्लिअर होतं की नाही? आता लाईनी सगळ्या मिटून टाकल्या. कोण कोणाच्या घरात घुसतंय, कोण कोणाच्या पक्षात जातंय, कोण कोणाशी युती करतंय, काही समजत नाही. ते युत्या बनवतात का टिंब टिंब बनवतात तेही कळायला मार्ग नाही. देखो, मैं सब कुछ तो खुल के नहीं बोलूंगा यार, कुछ बातें आप समझ लो. पुन्हा बोलू का? ते युत्या बनवतात का टिंब टिंब बनवतात, तुम्हाला आपल्याला काय कळायला मार्ग नाही. आणि म्हणून मग या युत्या आणि आघाड्याच्या चक्करमध्ये न पडता ताकदीवर बाबासाहेबाचा निळा झेंडा आणि हत्ती निशाणी घेऊन बहुजन समाज पार्टीचे 76 उमेदवार या मुंबईच्या रणांगणात आहेत. त्याच्यापैकी आमची ही बहीण आहे रश्मी. आम्हाला माहिती आहे, यांच्याकडे भरपूर पैसा आहे, आम्हाला माहिती आहे यांच्याकडे भरपूर प्रशासन त्यांच्याकडे, पोलीस यंत्रणा त्यांच्याकडे, पण निवडणुकीत मतदान करायला माणसं कोणाकडे आहेत? ते माणसं बहुजनांच्या जवळ आहेत, ते माणसं बहुजन समाज पार्टीकडे आहेत. त्या जिवंत माणसांना आम्ही जागा करायला आलेलो आहे. आता आलोय, भीमा कोरेगावचं पोस्टर दिसतंय मला. बरं झालं तुम्ही काढलं नाही. 15 तारखेपर्यंत काढू नका, 15 तारखेपर्यंत तर नक्कीच काढू नका. आता मी म्हटल्यावर ते सकाळीच काढून टाकलं कोणी, तर माझा काही दोष नाही त्याच्यात. मी का म्हणतोय ते, त्या भीमा कोरेगावच्या शूरवीरांना आम्ही सतत स्मरण करतो. तेव्हा लढाईचं साधन तलवार होती. तलवार, तलवार विकली नाही त्या लोकांनी, गाजवली तलवार, चालवली तलवार. शिवाजी राजांच्या काळामध्ये लढाईचं साधन, सत्ता घेण्याचं साधन तलवार होतं. बाबासाहेबांनी लोकशाहीमध्ये सत्ता घेण्याचं साधन तुमच्या माझ्या हातात मताचा अधिकार आणून दिला. जसा त्या भीमा कोरेगावच्या शूरवीरांनी तलवार सोडली नाही, तलवार विकली नाही, तलवार पडू दिली नाही, तसंच बाबासाहेबांना मानणाऱ्या लोकांनी आमचं मत रक्षण करायचं आहे, ते विकू द्यायचं नाही, ते लुटू द्यायचं नाही, त्याला गहाळ होऊ द्यायचं नाही. आणि स्वाभिमानानं त्या मताच्या शस्त्रासोबत ही लोकशाही मधली परिवर्तनाची लढाई लढायची आहे ती बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून. मला एक कळत नाही, आम्ही भाजी घ्यायला जातो कारण काय होतं निवडणुकीमध्ये, आता तुम्ही हिंमत छातीवर हात ठेवून इथं बसायला आले त्याच्याबद्दल तुमच्या हिमतीला मी सलाम करतो. पण अनेक लोकांची गोची आहे, हात दगडाखाली दबलेले आहेत. ते अनिल शिंदे मला सांगत होते, सर माझे मित्र येऊन मला कानात सांगतात, अनिल तुझ्यासोबत मला फिरता येत नाही यार, माझं जरा तिकडे अडकलेलं आहे काम, पण 14 तारखेपर्यंत तिकडं आणि 15 तारखेपर्यंत तुझ्या लेकीसोबत आहे, 15 तारखेला तुझ्या लेकीला मतदान देतो. आणि हे सगळीकडे चाललंय, तुम्हाला मी सांगतो. लोक कंटाळले तो याला, हे कंटाळले, ही भेळ समजत नाही लोकांना. काय कोणी कुठेही जातंय, कोणी कुठेही बसतंय, कोणी कोणत्याही पक्षात चाललंय, कोणी काहीही करतंय. लोक वैतागले. लोकांना शुद्ध पाहिजे, शुद्ध. लोकांना फ्रेश काहीतरी पाहिजे. भाजी घ्यायला जातो ना आपण बाजारात, भाजीपाला आणतो ना बाजारातून, पालकची भाजी घ्यायला गेलो तिच्यावर डाग असले तर घेतो का आपण? ती कळपटलेली असली तर घेतो का आपण? शिळी पाती असली तर, खराब असली तर घेतो का आपण? अरे 10-20 रुपयाची जर भाजी आम्हाला फ्रेश पाहिजे तर आमच्या समस्या सोडवणारा नगरसेवक तुम्ही डागाळलेला कसा निवडता? हा घ्या ना फ्रेश नगरसेवक.
आणि हे घाटकोपरच्या 125 वार्डच्या आमच्या सगळ्या मतदारांना आव्हान आहे आमचा. 24 कॅरेटचं सोनं आहे आमची लेकरू आहे, 24 कॅरेटचं सोनं आहे. लढणं, सॉरी, 133 वार्ड नंबर, 133 वार्ड नंबरच्या सगळ्या मतदारांना माझं आव्हान आहे. शुद्ध, फ्रेश, शिकली सवरलेली, लढणाऱ्या बापाची लेक तुमच्या घाटकोपर मध्ये, इथं कामराजनगर आहे ना, कामराजनगर मध्ये जन्माला आलेली, तुमच्या अंगा खांद्यावर वाढलेली तुमची लेक निवडून द्या ना. 2-2 तास नगरसेवकाच्या दारात उभं राहावं लागतं तुम्हाला. अरे, ही लेक निवडून आली तर तुम्हाला दारात उभं नाही करणार, तुमच्या घरी येऊन तुमच्या समस्या सोडून दिल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास ठेवा. किती दिवस याच्या त्याच्या लुंग्या सुंग्याच्या मागं फिरायचं, किती दिवस गुमराह व्हायचं? हे सगळं आता बंद झालं पाहिजे, हे बंद झालं पाहिजे. सगळ्या तरुण पोरांना, तुम्ही मोठ्या संख्येने इथं उभे आहात, तुम्हाला विनंती आहे माझी, तुम्हाला सूचना आहे, आमचं एका एका मताचं रक्षण करणं ही तुमची जबाबदारी आहे. आणि सगळ्या मतदारांना विनंती आहे की आमचं एकही मत कोणी विकत घेऊ शकणार नाही, आमचं मत विकलं जाणार नाही. ते विकले जाण्यापासून, चोरी होण्यापासून, लुटण्यापासून वाचवायचं आहे, वाचवायचं आहे त्याला. आणि वाचवून बाबासाहेबांच्या या निळ्या झेंड्याच्या हत्ती निशाणीवर ते पडलं पाहिजे, ही तुमची माझी जबाबदारी आहे. तर तर त्या भीमा कोरेगाववाल्या वीरांचं नाव घेऊ. 2 मिनिट आहेत माझ्याकडे. तर आम्हाला त्या भीमा कोरेगाववाल्या सैनिकांचं नाव घ्यायचा अधिकार आहे. हथियार डाल के कोई लड़ाई नहीं जीत सकता साथियों. आप हथियार का सही इस्तेमाल करो, बाबा साहब ने दिया हुआ, और डंके की चोट पे सीना ठोक के हाथी का बटन दबाओ. 25 तारीख को, 15 तारीख को ये बच्ची यहां से नगर सेवक करके चुनकर आनी चाहिए. ये आप लोगों की जिम्मेवारी है, वो जिम्मेवारी आप निभाओगे. और अपनी बच्ची को मैं आपको प्रॉमिस करता हूं, अगर ये बच्ची चुनकर आती है तो ये बच्ची बहन जी को मिलने जाएगी, बहन जी स्वयं इसको बुलाएगी. बहन जी का बड़ा बारीक ध्यान है इस मुंबई के ऊपर. आप ऐसा ना समझे कि बहन जी को पता नहीं. ये बच्ची अगर चुनकर आती है तो हमारे साथ पूरे घाटकोपर का पूरे देश में नाम होगा. आप वो नाम बढ़ाओगे, इतनी आशा और उम्मीद के साथ अपनी वाणी को विराम देता हूं. जय भीम.
बहुजन समाज पार्टीचा. रश्मिताई, आप आगे बढ़ो.